ते होऊ शकते बंदूक असेल, चाकू असतील. तो तिथं आजूबाजूचे लोक जमा झाले, त्यावेळेस तो हातात टळला, नाही तर त्याचा कांड होता.
आजचं प्रकरण परतवाडा पोलीस स्टेशनात असं घडलेलं आहे. आपण तर खूप ऐकलं असेल की गुंडी प्रवृत्तीचे जेवढी माणसं आहे जे एकामेकावर हमला करत राहतात, पण आजचं प्रकरण परतवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतलं असं घडलं आहे की काही अधिकाऱ्यांनी एका सामान्य माणसावर हमला केल्याचं प्रकरण या ठिकाणी घडलेलं आहे. गौरखेडा कुंभी इथलं प्रकरण आहे. आपल्यासोबत इथं बघू शकतो की शेकडो गौरखेडा कुंभी इथले शेकडो नागरिक इथे उपस्थित आहे की एका बिहांगच्या काही अधिकाऱ्यांनी एका सर्वसामान्य नागरिकावर हमला करण्याचं प्रकरण इथं घडलेलं आहे. आपल्यासोबत व्यक्ती आहे जिच्यावर हल्ला झालेला आहे काल, गौरखेडा कुंभीतला नागरिक आहे. दादा, काय नेमका विषय होता असा?
मी जवळजवळ 7-8 महिन्यापासून तक्रार टाकलेली आहे. कामं अतिशय निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी मला पत्र पण दिलं की कामं आम्ही क्लिअर करू म्हणून, आणि त्यांनी कामं क्लिअर केली नाही. त्यामुळं मी त्यांना 7-8 महिने झाल्यानंतर 27 तारखेला 4 दिवस अगोदर उपोषणाचं पत्र दिलं. उपोषणाचं
काम कुठे चालू होतं म्हणजे?
काम गौरखेडा ग्रामपंचायतमध्ये 95-5 आणि 25-15 BNCचे कामं होते.
BNCचं काम.
आणि त्यांनी मी तक्रार टाकल्यानंतरसुद्धा 25-15चे पेमेंट काढलेले आहेत. आणि त्यानंतर मी त्यांना फक्त इतकंच म्हटलं की मला मोजमाप पुस्तिका आणि अंदाजपत्रक आणि जे MB बनते त्या MBच्या प्रती देण्यात याव्या आणि जो यावर दोषी अधिकारी असन त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. तर त्यांनी मला काल ऑफिसमध्ये बोलावलं. कार्यकारी अभियंता साहेबांसमोर डेप्टी साहेब होते, कार्यकारी अभियंता साहेब होते आणि JE साहेब होते, त्यांच्यासमोर माझी बैठक झाली. ते म्हणत होते आम्ही रोड वरून दुरुस्त करून देतो. मी म्हटलं वरून दुरुस्त नाही पाहिजे, खालून एकसारखे दुरुस्त पाहिजे आणि दुरुस्त जर करत नसाल तर मग अधिकाऱ्यावर कारवाई करा. ज्या अधिकारी याच्याशी जबाबदार आहे, ज्याच्या बेजबाबदारपणामुळं हा शासनाचा निधी वायफळ गेला, त्या व्यक्तीपासून हा निधी वसूल करण्यात यावा आणि त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. तर यांनी अजिंक्य काळे नावाचा व्यक्ती तिथं बोलावला माझी मीटिंग चालू असताना, आणि होऊ शकते मला दाखवण्यासाठीच त्याला बोलावलं, काय केलं, कारण त्याचा याच्याशी काही संबंध नाही. तो जिल्हा परिषदमध्ये एक कर्मचारी आहे आणि कर्मचारी असताना तो आला आणि अधिकाऱ्यांसोबत बसला. तिथं काही न बोलता नंतर रात्री 10, 10:15, 10:30च्या दरम्यान माझ्या घरी आला. अत्यंत अश्लील खालच्या भाषेत शिवीगाळ केली आणि दारूच्या नशेत पूर्ण धुंद होता. त्यानंतर त्याच्यासोबत 6 ते 7 लोकं होते, ते कार घेऊन आले होते आणि कारमध्ये त्यांच्या हतियार पण होते आणि त्यांनी मला ओढताड केलं, मारण्याचा प्रयत्न केला. माझ्या कमरीत वगैरे घुटणे मारलेले आहेत त्यांनी. आणि नंतर मग आजूबाजूचे गावातले लोक जमा झाले तर ते पडून गेले. तो व्हिडिओ माझ्यापाशी आहे. तर हे सर्व काम जर दुसऱ्याच दिवशी म्हणजे त्याच दिवशी होऊन राहिलं 6-7 घंट्यात. तर हे काहीतरी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचंच प्रेशर आहे की पैशानं नाही दबत, तर मग आता याला धमकी देऊन तरी. आणि त्यांनी स्पष्ट म्हटलं की तुला संपवावं लागते, तुझं काम संपवल्याशिवाय जमत नाही, तू पैशानं दबत नाही तर आता तुझा गेमच करा लागते, तुझा गेम करून टाकू.
जो अजिंक्य जो व्यक्ती होता तो म्हणजे कोणता अधिकारी आहे की तिथला ठेकेदार आहे?
नाही, तो सार्वजनिक बांधकाम विभागाशी कशाशीच निगडीत नाही आहे, तो कॉन्ट्रॅक्टरदारसुद्धा नाही आहे आणि म्हणजे त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरदारमध्ये त्याचं नाव नाही आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा तो अधिकारीसुद्धा नाही आहे. मग तो तिथं कसा काय आला, कसा काय बोलावला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी?
आता पोलीस स्टेशनमध्ये आता तक्रार कोणाची केली आहे मग तुम्ही आता?
हा एक विचार करा तुम्ही. आता पोलीस स्टेशनमध्ये अजिंक्य काळे हा व्यक्ती आणि त्याच्यासोबत जे 5 ते 6 लोक होते, आता ते निरीक्षक साहेब करतील जे काही चौकशा करतील, कोण होते कोण नाही, आणि त्यानुसार मग काय न्याय मिळते ते बघू. पण त्यांनी मला धमकी दिलेली आहे की तुला संपवल्याशिवाय पर्याय नाही, तुला संपवून टाकू म्हणून.
असं तुम्हाला वाटते का की याच्या मागे जेही आहे ते बियांचे लोक याला पाठिंबा करत आहे या अजिंक्य नावाक व्यक्तीला?
हो, कारण अजिंक्य काळेला त्यांनी माझ्यासोबत चर्चा चालू असताना कार्यकारी अभियंता यांच्या चेंबरमध्ये त्यांनी अजिंक्य काळेला बोलावलं. अजिंक्य काळे तिथं बसला. त्याचे कालच्या तारखेतले फुटेज जर आपण काढले जवळजवळ 2:30 वाजताचे, तर त्या फुटेजमध्ये सर्व दिसून जाते. आणि जे
ज्यावेळेस नितीश शिंदे या नामक व्यक्तीवर हमला झालेला आहे तेव्हा जे आजूबाजूला लोक राहतात ते काही रहिवासी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका हमला कसा होता.
गेलोच नाही मी. टाईम झाला 3 वाजले.
रात्री 10, 10:30च्या दरम्यान नितीन भाऊ शिंदे यांच्या घरासमोर जोरजोरात आवाज येत होता.
हां.
आम्ही बाहेर निघून पाहिलं तर तिथे कमसे कम 7 ते 8 व्यक्ती एक फोर व्हीलर गाडी घेऊन आलेले होते आणि अश्लील शिवीभाषा करत होते, शिवीगाळ करत होते. नितीन भाऊला मारून टाकणार, तुला पैसे ऑफर केली, तू पैसेच नाही मानणार, आता तुला संपवल्याबिगर हे नाही राहणार. तर आम्ही आजूबाजूचे व्यक्ती, आजूबाजूचे लोक जमा झालो, तर त्यांना नितीन भाऊंना धक्केबुक्के मारणं तोडणं चालू होतं. जसे मग आम्ही दौडलो तसेच ते गाडीच्या दिशेनं पळाले. गाडीच्या आतमध्ये आम्ही डुकून पाहिलं तर त्याच्यामध्ये धारदार हत्यार पण होते. ते बहुतेक त्यांना संपवण्याच्या हिशोबानंच आलेले होते आणि काही गावातल्या व्यक्तीचे पण नाव घेत होते ते. आता ते तुमच्याकडे व्हिडिओ आहेच, ते तुम्हाला माहीतच पडणार काय आहे काय नाही. तर आणि त्या कारणानं आम्ही सगळे गावातले लोक इथे जमा झालेलो आहोत पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला. अगर आम्हाला याच्यापासून नितीन भाऊला काही धक्काबुक्की झाली, याच्यानंतर काही झालं तर आम्ही चांगलं मोठं आंदोलन करू आणि समोर हे प्रकरण आणखी मजबूत करू.
दहशतच झाली रे बाबा गावात.
अशी नितीन.
नाही नाही, ठीक आहे ना, कोण लीडर आहे कोण नाही आहे.
घ्यायला कुठं आहे? घ्यायला कुठं आहे?
बस रे गाडी. बस रे. बस गाडी. बस रे. घे रे त्याले. काढ रे गाडी तू. येडे त्याले करू राहिले तुम्ही. प्रेमाने आले बोलायला, हे कोणतं बोलणं तुमचं? बस. याला का भुक्काली उठून टाकीन का? बस ना रे, दादा. बस म्हटलं ना तू.
अरे, 2 मिनिट थांब ना रे.
थांब ना तू.
बे, थांब ना बे.
बस कर इथं.
अरे, अरे.
अरे मग प्रेमानं बोलू ना यार. तू काय राजा? चल बस.
हे पाय ना,
बस रे तू. चल बरं. चल. हा, बस तू गाडी. बस रे, आगे चल. अरे, समजू.
हा. थांब रे.
काय म्हणतो या? आली, पळाला, पळाला, कोंब मारीचा पळाला.
भीतीच्या बाजूनं राहू दे.